श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात महिला पूजेचा नारळ का फोडत नाहीत? हिंदू कल्चर ही परंपरा नवीन नसून अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. स्त्रिया पूजेत नारळ देऊ शकतात, तेव्हा त्या तो का फोडू शकत नाहीत? विशेष पूजा, यज्ञ, हवन आणि अनेक शुभ कार्य नारळाशिवाय अपूर्ण मानले जातात. पण स्त्रिया पूजा किंवा शुभ कार्यात वापरला जाणारा नारळ फोडू शकत नाहीत. ही परंपरा नवीन नसून अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. स्त्रिया पूजेत नारळ देऊ शकतात, तेव्हा त्या तो का फोडू शकत नाहीत? शेवटी महिलांना नारळ फोडता येत नाही असे काही आहे का? याचे कारण आपण जाणून घेऊया. या कारणामुळे महिला नारळ फोडत नाहीत. तर पहा, पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन वस्तू आणल्या. या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान आहेत. याच कारणामुळे नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे निवासस्थान मानले जाते. तीन देवतांच्या उपस्थितीमुळे नारळ महिलांपासून दूर ठेवला जातो. नारळ हे भगवान विष्णूने पृथ्वीवर पाठवलेले फळ मानले जाते, जो देवी लक्ष्मीचा अधिकार आहे. म्हणूनच देवी लक्ष्मीशिवाय कोणतीही स्त्री नारळ फोडू शकत नाही. नारळ हे बीजस्वरूप मानले जाते आणि स्त्री बीजस्वरूपात अर्भकाला जन्म देते, म्हणून महिलांनी नारळ फोडू नये असे मानले जाते. महिलांना गर्भधारणेत समस्या येतात. असं म्हटलं जातं की जर एखाद्या महिलेने नारळ फोडला तर तिला गर्भधारणेत समस्या येतात. एकेकाळी विश्वामित्रांनी भगवान इंद्रावर कोपून वेगळा स्वर्ग निर्माण केला होता आणि त्यानंतरही महर्षींनी समाधान महर्षींचे समाधान झाले नाही, तेव्हा त्यांनी वेगळी पृथ्वी निर्माण करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी प्रथम मानवाच्या रूपात नारळ बनवला अशी धार्मिक धारणा आहे, ज्या नारळाला मानवी रूप देखील मानले जाते. नारळात तीन डोळे बनतात. या तीन डोळ्यांना त्रिनेत्राचे रूप मानले जाते असे शास्त्रात मानले जाते.